सरपंच पत्नीच्या खुर्चीवर पतीचा ताबा, लातूर पंचायत समितीचा कायदा धाब्यावर. लातूर तालुक्यातील करकटा गावचे सरपंचपदी सौ रागिनी संतोष मुरुमकर यांची गावकऱ्यांनी निवड केली आहे. मात्र सरपंचाच्या खुर्चीवर पतीचा ताबा असल्याचे दिसून आले आहे. शासनाने सर्वांना सत्तेत सहभागी करून घेण्यासाठी आरक्षणाची निर्मिती केली, त्यानुसार पदाची वाटप केली. कायद्याने ज्या आरक्षणात पद सुटले आहे त्याच व्यक्तीने गावचा कारभार हाकायचा असतो, परंतु हल्ली असे न होता ज्या ठिकाणी महिला सरपंच आहेत त्या ठिकाणी त्यांचे पती गावचा कारभार करतात. परंतु करकटा गाव हे असे आगळेवेगळे आहे, चक्क सरपंचाच्याच खुर्चीवर बसून पतिराजा दिमाखाने कारभार करत आहेत. मात्र कायद्याने हे गैर आहे. असे कृत्य करणाऱ्यावर प्रशासन कारवाई करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. 29 जानेवारी रोजी करकटा गावच्या ग्रामपंचायतीची ग्रामसभा घेण्यात आली. कोणत्याही ग्रामसभेचा अध्यक्ष माननीय सरपंच असतात, परंतु या ग्रामसभेत सरपंचाऐवजी सरपंचाचे पती हेच सरपंचाच्या खुर्चीत बसून गावकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नाला सरपंच समजून उत्तर देत होते. त्यांना त्या खुर्चीवर बसून उत्तर देण्याचा अधिकार कोणी दिला, असे गावकरी विचारत असून पती हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी विलासराव देशमुख यांच्या सुविधा पत्नी चेअरमन असलेल्या कारखान्याशी संबंधित आहेत. गावचा कारभार करताना सरपंचाला अधिकार आहेत, परंतु अधिकाराचा दुरुपयोग करून पती हेच गावचा कारभार करत आहेत. त्यामुळे महिला सरपंच पदाचा अवमान तर होत नसेल ना? झाला तर शासन यावर काय कारवाई करणार, असाही गावकरी प्रश्न विचारत आहेत. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.